मुंबई इंडियन्स जिंकणार यावर्षी त्यांची सहावी ट्रॉफी. कशी असेल मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11 IPL 2025मध्ये? मुंबई इंडियन्स त्यांची सहावी ट्रॉफी यावर्षी जिंकेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यांची प्लेइंग 11 आपण पाहणार आहोत. तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. मित्रांनो, मुंबई इंडियन्स मागील वर्षी तळाला होती. मुंबई इंडियन्सने मागील वर्षी कॅप्टन त्यांचा बदलला होता, त्यामुळे त्यांच्या टीमचे संतुलनच बिघडले होते. मुंबई इंडियन्सने रोहित शर्मा, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह यांना पहिलेच रिटर्न केले होते. तर मुंबई इंडियन्सचा कॅप्टन देखील यावर्षी हार्दिक पांड्या हाच असणार आहे, हे त्यांच्या मालकांनी घोषित केलेलं आहे. तर मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11 कशी असेल? तर मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा आणि will Jacks हे दोघे खतरनाक ओपनर्स ओपनिंग करतील. रोहित शर्मा हा T20चा एक नंबरचा बॅट्समन आहे आणि will Jacks six hitting machine आहे. नंतर 3 नंबरला त्यांचा 360 प्लेअर सूर्यकुमार यादव, नंतर 4 नंबरला तिलक वर्मा, 5 नंबरला त्यांचा नमन धीर, 6 नंबरला नंतर हार्दिक पंड्या, 7 नंबरला रॉबिन मिन्स, 8 नंबरला मिचेल सँटनर, 9 नंबरला अल्ला गझनफर, 10 नंबरला दीपक चहर, 11 नंबरला ट्रेंट बोल्ट आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून जसप्रीत बुमराह आणि नमन धीर हे इम्पॅक्ट प्लेअर असतील. तर त्यांच्याकडे रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा हे टॉप ऑर्डरचे बॅट्समन खतरनाक आहेत. जे इंडियाचे बॅट्समन आहेत ते त्यांच्याकडे इंडियाचे प्लेयर्स ती खतरनाकच आहेत. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, ट्रेंट बोल्ट, दीपक चहर, जसप्रीत बुमराह त्यांच्याकडे प्लेअरची भरमारच आहे. तर त्यांना यावर्षी कोणीही रोखू शकत नाही असे वाटत आहे. तर अल्ला गझनफर हा अफगाणिस्तानचा मिस्ट्री प्लेअर आहे. नंतर मिचेल सँटनर जास्त धावा देत नाही आणि रॉबिन मिन्स हा त्यांच्याकडे युवा सितारा आहे. तर ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहर हे पॉवर प्लेमध्ये त्यांच्याकडे घातक गोलंदाज आहेत. तर जसप्रीत बुमराह हा डेथ ओव्हरमध्ये चांगली बॉलिंग करणारा डेथ ओव्हर स्पेशलिस्ट आहे. नंतर मिचेल सँटनर, अल्ला गझनफर हे स्पिनर्स आहे. नंतर तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव त्यांच्याकडे यावर्षी प्लेअरची भरमारच आहे. तर मित्रांनो, अशी असेल मुंबईची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबईची सहावी ट्रॉफी ते यावर्षी जिंकतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि रोहित शर्माला कॅप्टन मुंबई इंडियन्सने बनवायला हवे होते का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.